हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Mahi Durva vlogमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पाहत आहोत की स्कार्फ वेगवेगळ्या प्रकारे कशी बांधता येईल, सोपी पद्धत बघत आहोत. तर ही पहिली पद्धत आहे. तर एका साईडने कमी घ्यायचं आणि एका साईडने जास्त असं कानाच्या मागून व्यवस्थित घ्यायचं आणि पाठीमागे जसं तुम्हाला ॲडजस्ट वाटेल तसं बांधून घ्यायचं. बघा किती छान फॅन्सी वाटते ही पद्धत, मला खूप आवडते. तर ही झाली आपली फर्स्ट. आता सेकंड पद्धत बघत आहोत आपण स्कार्फची. तर असा पूर्ण लंबा करून घ्यायचा आहे स्कार्फ आणि त्याला थोडासा फोल्ड करून असं पाठीमागे घेऊन व कानाच्या पाठीमागून असं बांधून घ्यायचं आहे. आणि जो मोठा उरलेला भाग आहे ना तो समोरून असा अर्धा फोल्ड करायचा आहे आणि नाकापासून वरती असं बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून फक्त तुमचे डोळेच दिसायला पाहिजे. आणि तुम्ही यावर गॉगलसुद्धा यूज करू शकता उन्हात, तर जास्त चेहरा काळा पडणार नाही याने. आणि आता तिसरी अतिशय सोपी पद्धत आहे बघा, दोन्ही साईडने हे फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून एक बाजू ओपन राहील आणि एक नाही. आणि नाकाच्या वरी असं डोळ्याच्या खाली बांधून घ्यायचं आहे. पाठीमागे जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल तसं बांधून घ्या तुम्ही. आणि हे मग एक बाजू ओपन राहते ना, तर ती अशी डोळ्याच्या वरून वरती ओपन होते बघा. याने पाठ पण काळी होणार नाही आणि समोरूनही व्यवस्थित राहते. तर ही उन्हापासून ही पद्धत खूप छान आहे बघा, याने पाठीमागूनही झाकून राहते आणि समोरूनही, तर जास्त ऊन लागणार नाही. आणि नको असेल तर मग समोरूनही तुम्ही अजून फोल्ड करून पाठीमागे बांधू शकता. आणि चौथी पद्धत बघा, थोडीशी ही हार्ड आहे, हार्ड नाही, थोडीशी किचकट आहे जराशी. तीन झाल्या, आता ही चौथी बघा. हे थोडंसं एका साईडला कमी करायचं व्यवस्थित. कानाच्या पाठीमागून घेतली ना, हा जो कमी भाग आहे ना, एका साईडने जो हा कमी भाग आहे ना तो व्यवस्थित असा मानवरून असं घ्यायचं. आणि जो ते लटकत आहे ना ते असं मी कानाच्या पाठीमागे घेतलं आहे बघा दाबून, ते सटकत नाही कारण की फिटिंगमध्ये आहे ते. असं कानाच्या पाठीमागे त्या स्कार्फमध्येच घातलंय मी त्याला. आणि जो मोठा उरलेला भाग आहे ना तो थोडासा फोल्ड करून पाठीमागे जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल तसं बांधून घ्या.
अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही बांधू शकता. आणि हे जे लटकलेलं आहे बघा हे स्कार्फचं, ते मला असं छान वाटतं समोरून साडीवर स्टायलिश वाटतं, म्हणून मी तरी अशीच बांधते. तर तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.